अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी प्रशालेत भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती तथा बालिका दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध गुणदर्शन कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रशालेच्या प्राचार्य सो निकम MP यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे व नटराजाच्या मूर्तीचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थिनींनी आपल्या विविध गुणदर्शनाचे सादरीकरण केले. यामध्ये लोकनृत्य, कोळीगीत, साऊथ इंडियन रिमिक्स, शेतकरी गीत, गवळणी, महाराष्ट्रीयन गीत तसेच शिवकालीन घटनेमध्ये एक पात्री नाटक सादर केले. तर इयत्ता 6वीतील विद्यार्थिनी कुमारी आराध्या सचिन इंगळे हिने मी सावित्रीबाई फुले बोलते हे व्यक्तिचरित्र सादर केले. भारतीय संविधानाचे कसे पालन केले पाहिजे याची ज्वलंत उदाहरणे विद्यार्थ्यांकडून साकारण्यात आली. यात एक विशेष बाब म्हणजे कैलासवासी दशरथ नाना कांबळे यांच्या स्मरणार्थ त्यांची कन्या सौ शुभांगी सातपुते यांच्याकडून शाळेच्या मुलींसाठी उपयुक्त भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती रेखा बन्ने व सौ पल्लवी भरमगोंडा यांनी केले. या कार्यक्रमास संजय कुमार खाडे, संजय मलगोंडी, योगेंद्र भोये, सौरभ पाटील, सौ अर्चना सुतार, संभाजी भोसले, संतोष माने, दिलीप इंगळे, माता पालक, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख विजय देसाई यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.